पैनगंगा नदीवरील पुलाला कठडे नसल्याने भरधाव ट्रक नदीपात्रात कोसळल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोज शनिवारला सहा वाजताच्या दरम्यान घडली असून दोन युवकांनी प्रसंगावधान राखत या अपघातातील जखमी ट्रक चालकाचे प्राण वाचवले आहे. चंद्रपूर येथील सिमेंट कारखान्यातून माहूर मार्गे विदर्भात सिमेंट घेऊन जाणारा भरधाव ट्रक क्रमांक एम एच चौतीस ए बी चाळीस तेवीस हा आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोज शनिवारला सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान धनोडा येथील पैनगंगा नदीच्या पुलावर आला असता ट्रकची चाके निखळल्याने ट्रक अनियंत्रित झाला व संरक्षण कठडे नसल्याने पुलावरून जवळपास तीस ते पस्तीस फूट खोल नदीपात्रात कोसळला. या अपघातात ट्रक चालक संतोष यादव राठोड, वय चोवीस वर्ष, राहणार भवानी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, ट्रकच्या केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झाला होता. जखमी चालकाला बाहेर काढून उपचारासाठी माहूर ग्रामीण रुग्णालय येथे हने जखमी चालकाला बाहेर काढून उपचारासाठी माहूर ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले, परंतु प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना यवतमाळ येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे.